श्री gurudev Datt. श्री गुरुचरित्र पारायण सप्ताह दिवस दुसरा, अध्याय तेरावा. श्री गुरूंचे कारंजी गावी आगमन. ब्राह्मणाची पोटदुखी गेली. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्ये नमः. नामधारक सिद्धांच्या चरणांना वंदन करून म्हणाला, गुरुदेव, तुम्ही तर माझ्यासाठी संसार सागर आहात. तुम्ही दाखवलेल्या ज्ञानप्रकाशाचे माझे मन शांत स्थिर झाले आहे. तुम्ही आतापर्यंत सांगितलेले श्री गुरुचरित्रामृत सेवन करूनही माझी श्रवण तृषा कधीकच वाढली आहे. ती शमविण्यास तुम्ही समर्थ आहात. त्या ज्याने कधी स्वप्नातही ताक सुद्धा पाहिले नाही त्याला जर दुधाने भरलेले भांडे मिळाले तर त्याची जशी अवस्था होईल तशी माझी अवस्था झाली आहे. महाराज, आपले माझ्यावर अनंत उपकार आहेत. त्याची परतफेड मी जन्मोजन्मी करू शकणार नाही. आपण मला परमार्थ सांगितला त्याविषयी अधिकच ऐकण्याची माझी इच्छा आहे. श्री नरसिंह सरस्वतीविषयी मला आणखीन विस्तार सांगा. गुरुदेव, नरसिंह सरस्वती प्रयागक्षेत्री असताना त्यांनी माधव सरस्वतीस दीक्षा दिली असे आपण सांगितले. मग पुढे काय झाले ते सांगण्याची कृपा करावी. नामधारकाची ही जिज्ञासा पाहून सिद्धांना अतिशय आनंद झाला. त्यांनी नरसिंह सरस्वतीचे पुढचे चरित्र सांगण्यास सुरुवात केली. ते म्हणाले, नरसिंह सरस्वतींनी प्रयागक्षेत्री माधव सरस्वतींना दीक्षा दिली. त्यानंतर ते काही काळ तेथेच राहिले. त्यांची ख्याती सगळीकडे पसरली. अनेक जण त्यांचे शिष्य झाले. त्यांनी माधव सरस्वतीसह सात जणांना संन्यास दीक्षा दिली. त्यानंतर अनुग्रह केला. हे सर्व शिष्य मोठे प्रज्ञावान व स्वामीनिष्ठ होते. बाळ सरस्वती, कृष्ण सरस्वती, उपेंद्र सरस्वती, सदानंद सरस्वती, ज्ञानज्योती सरस्वती आणि सिद्ध असे सात शिष्य होते. त्या शिष्यांना बरोबर घेऊन श्री सरस्वती दक्षिण यात्रेस निघाले. अनेक तीर्थक्षेत्राचे दर्शन घेत घेत ते आपल्या जन्मगावी म्हणजेच कारंजास आले. ते आपल्या आई वडिलांना व भावंडांना भेटले. त्यांच्या आगमनाने सगळ्या गावाला अतिशय आनंद झाला. श्री नरसिंह सरस्वती म्हणजे साक्षात श्री दत्तात्रय अशीच त्यांची दृढ श्रद्धा होती. लोकांनी आपापल्या घरी त्यांनी मोठ्या भक्तिभावाने पूजा केली. त्यांच्या आई वडिलांनीही मोठ्या भक्तिभावाने पूजा केली. आईला गतजन्माची आठवण झाली. आपण केलेल्या प्रदोष पूजा फळास आली असे तिला वाटले. ती आपल्या पतीला म्हणाली, मी गतजन्मी परमज्ञानी व विश्ववंद्य असा पुत्र मला व्हावा अशी मी श्रीपाद श्री वल्लभांना प्रार्थना केली होती. त्यांनी मला भगवान शंकराची आराधना व प्रदोष व्रत करण्यास सांगितले व तुझी इच्छा पूर्ण होईल असा मला आशीर्वाद दिला होता. तो त्यांचा आशीर्वाद या जन्मी सफल ठरला. श्रीपाद श्री वल्लभा माझ्या पोटी अवतार झाला. माधव अंबा यांनी नरसिंह सरस्वतीच्या चरणी मस्तक ठेवून प्रार्थना केली, तू आमचा उद्धार कर. त्यांनी अशी प्रार्थना केली असता नरसिंह सरस्वती म्हणाले, पुत्रांनी संन्यास घेतला की त्याच्या बेचाळीस कुळांचा उद्धार होतो. त्यांना शाश्वत अशा ब्रह्मलोकाची प्राप्ती होते. त्यांच्या कुळात आणखीन जे जन्मास येतात त्यांनाही ब्रह्मलोकाची प्राप्ती होते. पूर्वी कोणी नरकात गेले असतील तर त्यांचाही उद्धार होतो. म्हणून मी संन्यास घेतला. तुम्हाला सुद्धा ब्रह्मपदाची प्राप्ती होईल. तुमचे पुत्र शतायुषी होतील. तुम्हाला पुत्र पौत्र पाहावयास मिळतील. शेवटी तुम्ही काशी क्षेत्रात देह ठेवाल. काशी क्षेत्र मुक्तिस्थान आहे. तुम्ही कसलीही चिंता करू नका. माधव आणि अंबा यांना रत्नाई नावाची कन्या होती. ती स्वामी नरसिंह सरस्वतीच्या पाया पडली.
आणि म्हणाली, स्वामी माझा उद्धार करा, मी या संसारात बुडाली आहे. संसारातील त्रिविध तपांची मला भीती वाटते. संन्यास घेण्याची तपश्चर्या करावी असे मला वाटू लागले आहे. तिने अशी विनंती केली असता श्री गुरु नरसिंह सरस्वती म्हणाले, स्त्रियांनी आपापल्या पतीला शिवस्वरूप मानून त्यांची सेवा करावी, हीच तपश्चर्या होय. त्यामुळेच मोक्षप्राप्ती होते. त्यासाठी संसार त्याग करून संसार संन्यास घेण्याची काहीच गरज नाही. वेदशास्त्र पुराणांनी हेच सांगितले आहे, म्हणून तू संसारच कर. श्री गुरूंनी असे सांगितले असता रत्नाई म्हणाली, गुरुदेव आपण त्रिकालज्ञानी आहात, आपण भविष्यभूत आहात, सर्व काही जाणता, म्हणून माझे प्रारब्ध काय आहे ते सविस्तर सांगण्याची कृपा करावी. काय आहे ते मला आता जाणून घ्यायची खूप इच्छा आहे. रत्नाईने अशी विनंती केली असता श्री गुरु म्हणाले, तुला तपश्चर्या करण्याची इच्छा असली तरी तुझे संचित पाप खूप मोठे आहे व ते तुला भोगावेच लागणार आहे. तू पूर्वजन्मी एका गाईला लाथ मारली होतीस, तू शेजारच्या पती पत्नीमध्ये भांडण लावून the less. या पापकरणामुळेच तुझ्या सर्वांगाला कुष्ठरोग होईल. तुझा पती तुझा त्याग करून तपश्चर्येला जाईल. तुझे सर्वांग कुष्ठरोगाने असेल. मग तुला माझेच पुन्हा दर्शन घडेल. मग तू दक्षिणेकडे भीमा अमरजा अमरा संगमावरील गाणगापूर क्षेत्री जा. त्या संगमाला पापविनाशी तीर्थक्षेत्र म्हणतात. त्या तीर्थात स्नान केलेस की तुझे सर्व पाप नष्ट होईल, तू पापमुक्त होशील. रत्नाईला आता असा उपदेश करून श्री गुरु आपल्या शिष्यासह दक्षिणेकडील त्र्यंबकेश्वर क्षेत्री गेले. तेथेच गोदावरी नदीचा उगम आहे. त्या तीर्थक्षेत्राचे महात्म्य फार मोठे आहे. पुराणात जे विस्ताराने सांगितले आहे ते मी तुला थोडक्यात सांगतो, ते लक्षपूर्वक ऐक असे सांगून सिद्धयोगी नामधारकाला गोदा महात्म्य सांगू लागले. भगवान शंकरांनी गंगेला आपल्या जटमुखातून धारण धारण केली. त्या केळी त्या काळी गौतम ऋषीसह अनेक ऋषीमुनी तपस्वी त्र्यंबकेश्वर क्षेत्रात तपश्चर्या करीत होते. ते सर्वजण उदरनिर्वाहासाठी भात शेती करीत असत. एकदा त्या सर्वांनी विचार केला, भगवान शंकराच्या मस्तकावरील गंगा जर या क्षेत्री आणली तर शेतीला भरपूर पाणी मिळेल, त्यामुळे सर्व लोकांचे कल्याण होईल. पण ती गंगा येथे कोण आणू शकेल? हे कार्य मोठे कठीण, कोण करू शकेल हे? गौतम ऋषी भगवान शंकराचे परमभक्त आहेत, महातपस्वी आहेत, त्यांनाच हे कार्य करणे शक्य आहे. पण त्यांच्यावर काही संकट आल्याशिवाय ते हे काम करणार नाहीत असा विचार करून त्या ऋषीने आपल्या योगबळाने दुर्दैवापासून एक मायावी सवत्स गाय निर्माण केली व ती गौतमाच्या भात शेतीत सोडली. तिला घालवून देण्यासाठी गौतमानी दर्भाची एक काडी तिच्या दिशेने फेकली. अन्य ऋषीच्या योगबलाने त्या काडीचे शस्त्र झाले. त्या शस्त्राच्या आघाताने ती गाय तडफडून मेली. गोहत्या म्हणजे महापाप, ते गौतमाच्या हातून घडले. त्याचे प्रायश्चित्त गौतमांना घ्यावेच लागणार. त्यांनी अन्य ऋषींना त्याविषयी सांगितले असता ते म्हणाले, तुम्ही गंगा नदीला पृथ्वीवर आणा, तिच्या पाण्यात स्नान केल्याशिवाय तुम्ही मुक्त होणार नाही. गौतम ऋषींनी ते मान्य केले. मग त्यांनी कठोर तपश्चर्या करून शंकरांना प्रसन्न केले. प्रसन्न झालेले शंकर हवा असेल तो वर माग असे म्हणाले. तेव्हा गौतम म्हणाले, भगवंता, तुझ्या मस्तकावरील गंगा मनुष्याच्या पापक्षालनाची व त्र्यंबक क्षेत्री प्रकट कर.
शंकरांनी तथास्तु असे म्हणून आपल्या मस्तकावरील गंगा अंशरूपाने त्र्यंबक क्षेत्री अवतीर्ण केली. गौतमाच्या तपश्चर्येने ती अवतीर्ण झाली म्हणून ती गौतमी असे म्हणतात. गौतमी म्हणजेच गोदा. तिला दक्षिण गंगा असे सुद्धा म्हणतात. या नदीत स्नान केले असता मनुष्य पापापासून मुक्त होत असे. या नदीचे थोर महात्म्य आहे. श्री गुरु नरसिंह सरस्वती त्र्यंबकेश्वरहून निघाले व गोदावरील अनेक तीर्थाचे दर्शन घेत घेत मंजरिका नावाच्या गावी आले. त्या गावात माधवारण्य नावाचे एक मोठे तपस्वी होते. ते श्री गुरु नरसिंह सरस्वतीची नित्य मानस पूजा करीत असत. श्री गुरूंनी त्याने प्रेमाने दर्शन दिले. त्यावेळी आपल्या मानस पूजेतील गुरुमूर्ती प्रत्यक्ष आपल्या समोर उभी आहे हे पाहून त्यांना अतिशय आनंद झाला. श्री गुरु नरसिंह सरस्वतीच्या पावन चरणांना वंदन करून त्यांनी त्यांचे अत्यंत भक्तिभावाने स्तवन केले. माधवारण्य स्तवन करीत म्हणाले, अहो जगद्गुरु, आपण साक्षात त्रयमूर्तीचा अवतार आहात. आपण लोकांना सामान्य मनुष्य वाटता, पण आपण खरोखरच परमपुरुष जगज्ज्योती आहात. आपण लोकउद्धारासाठीच या भूमीवर अवतरला आहात. आज मला आपले चरण दर्शन झाले, मी खरोखरच कृतार्थ धन्य झालो. माधवारण्याने केलेल्या स्तवनाने श्री गुरु प्रसन्न झाले. ते म्हणाले, तुझी तपश्चर्या सफल झाली आहे, तुला ब्रह्मलोकाची प्राप्ती होईल. तुझी मानस पूजा सेवा केली आहेस तशीच करीत राहा. तुला प्रत्यक्ष श्री दत्तात्रयांचे दर्शन घडेल, याबद्दल जराही शंका धरू नकोस. माधवारण्य असे आश्वासन देऊन श्री गुरु गंगा तीरावरील वासर ब्रह्मक्षेत्री आले. त्यांनी सर्व शिष्याचं गंगा स्नान केले. त्यावेळी पोटदुखीने अगदी त्रस्त असलेला एक ब्राह्मण नदीवर येऊन गडबडा लोळू लागला. पोटदुखीने जो अगदी कासावीस झाला होता, त्याला अन्न पचत नव्हते. अन्न त्याला शत्रू झाला होता, त्यामुळे तो नेहमी उपाशीच असे. भोजन केले रे केले की त्याच्या पोटात प्राणांतिक वेदना होत असत. आत्महत्या करावी की काय त्याला असे वाटत होते. तो कधीही महिना पंधरा दिवसांनी भोजन करीत असे. आदल्या दिवशी महानवमीला त्याने मिष्टान्न भोजन केले होते, त्यामुळे त्याचे पोट अतिशय दुखत होते, वेदना असह्य होत होत्या. त्यामुळेच तो स्वतःशीच म्हणाला, आता जगण्यात काहीच अर्थ नाही. या वेदना सोसण्यापेक्षा गंगेत जीव द्यावा. अन्न हा प्राण, अन्न हे जीवन असे म्हणतात, पण अन्नच माझा वैरी झाला आहे. आता जगणे नकोच, आता मेलेलेच बरे, असा विचार करून त्याने पोटाशी दगड बांधून जीव देण्यासाठी गंगेत प्रवेश केला. भगवान शंकराचे स्मरण करून तो म्हणाला, मी या भूमीला भार झालो. मी आयुष्यात कसलाही परोपकार केला नाही, कुणालाही अन्नदान केले नाही. या आणि पूर्वीच्या जन्मात मी जे कर्म केले त्याचेच हे फळ भोगतो आहे. मी ब्राह्मणाच्या तोंडचा घास हिरावून घेतला, गोहत्या केली, कुणाचा तरी विश्वासघात केला, पूजा अर्धवट केली, गुरूंची निंदा केली, आई वडिलांची अवज्ञा केली, म्हणून मला हे दुःख भोगावे लागत आहे. किंवा मी ब्राह्मणाचा अपमान केला असेल, दारी आलेल्या अतिथीला अन्न दिले नसेल, कुणाच्या तरी शेतात आग लावली असेल, आई वडिलांचा त्याग केला असेल, या पापामुळेच मला या जन्मी हे दुःख भोगावे लागत आहे, अशी त्याने खूप आत्मनिंदा केली. आता आत्महत्येशिवाय तरुणोपाय नाही असा विचार करून तो नदीच्या पाण्यात शिरला. श्री गुरूंनी त्या ब्राह्मणाला पाहिले. त्यांनी आपल्या शिष्यांना पाठवून त्या ब्राह्मणाला बोलावून घेतले. मग श्री गुरु त्यांना म्हणाले, अरे आत्महत्या हे महापाप आहे. तू कशासाठी आत्महत्या करीत आहेस? मला सगळे काही सांग. त्या ठिकाणी ब्राह्मणाने आपल्या पोटी दुःखीबद्दल सर्व काही सांगितले. ते ऐकता श्री guru म्हणाले, तू कसलीही चिंता करू नकोस, तुझे दुखणे गेलेच म्हणून समज. माझ्याजवळ त्याच्याजवळ वर औषध आहे. आता तू पोटभर जेवू शकशील, तुझे पोट दुखणार नाही. कसलीही शंका धरू नकोस, घाबरू नकोस. हे ऐकताच त्या ब्राह्मणाला अगदी हाय असे वाटले. त्याच वेळी तेथे एक ब्राह्मणाला, तो ग्रामाधिकारी होता, तो श्री गुरूंना वंदन करून म्हणाला, आज आपले दर्शन झाल्याचे मी पावन झालो. श्री गुरूंनी त्याची विचारपूस केली तेव्हा तो म्हणाला, मी कौंडण्य गोत्री आपस्तंभ शाखेचा ब्राह्मण असून माझे नाव सायंदेव आहे. मी कडंगंची गावचा रहिवासी असून पोटासाठी सेवाचारी करतो. मी एका यवनाकडे चाकरी करीत असून एक वर्षापासून गावचा अधिकारी म्हणून काम करतो. आज आपले दर्शन झाले, मी धन्य झालो. आपणच या विश्वाचे तारक आहात. आज आपल्या दर्शनाने माझे जन्म जन्मांतरीचे पाप नाहीसे झाले. ज्याच्यावर आपला अनुग्रह होतो तो हा संसार सागर तरून जातो. गंगा मनुष्याचे पाप नाहीसे करते, चंद्र ताप नाहीसा करतो व कल्पवृक्ष दारिद्र्य नाहीसे करते. परंतु एका सद्गुरूच्या दर्शनाने या तिन्ही गोष्टी नाहीशा होतात. सायंदेव असे स्तवन करत असता श्री guru प्रसन्न झाले. ते त्याला म्हणाले, सायंदेवा, हा ब्राह्मण पोट दुखणे अगदी बेजार झाला आहे. तो आत्महत्या करण्यास निघाला होता, पण मी त्याला थांबविले आहे. त्याला खूप भूक लागली आहे. त्याला तुझ्या घरी ने व त्याला उत्तम भोजन दे. त्यावर सायंदेव म्हणाला, महाराज, मी याला भोजन दिले आणि त्याचे प्राण गेले तर ब्रह्महत्येचे पाप मला लागेल. श्री guru म्हणाले, तसे काहीही होणार नाही, तू चिंता करू नकोस. मी सांगितले तसेच कर. ते अन्न खाल्ल्यानेच हा व्याधीमुक्त होईल. सायंदेव म्हणाला, स्वामी महाराज, आज तुम्ही माझ्या घरी भोजन करावे अशी माझी फार इच्छा आहे. श्री गुरूंनी ते आनंदाने मान्य केले. मग सायंदेव आपल्या घरी गेला. पोटदुखी असलेला तो ब्राह्मणही त्याच्याबरोबर गेला. सिद्धयोगी नामधारकाला म्हणाले, नामधारका, त्यावेळी आम्हीही तेथेच होतो. श्री guru भिक्षेसाठी म्हणून निघाले. ते कबूल केल्याप्रमाणे आपल्या शिष्यासह सायंदेवाच्या घरी गेले. सायंदेवाला व त्याच्या पत्नीला अतिशय आनंद झाला. त्यांनी श्री गुरूंचे स्वागत करून त्याची यथासांग षडोपचारे पूजा केली. त्याचबरोबर आलेल्या सर्व शिष्यांनाही वंदन केले. त्यांच्या भक्तिभावाने प्रसन्न झालेल्या श्री गुरूंनी सायंदेवाला आशीर्वाद दिला, तुम्हाला उत्तम दीर्घायुषी संतती प्राप्त होईल, तुमच्या वंशाची वृद्धी होईल, तुमच्या वंशात गुरुभक्तीची परंपरा कायम राहील. या वरदानाने सायंदेव व त्याची पत्नी जारवाई यांना अतिशय आनंद झाला. त्यांनी श्री गुरूंना, त्यांच्या सर्व शिष्यांना व त्या पोटदुखी असलेल्या ब्राह्मणाला सुग्रास भोजन दिले. श्री गुरूंच्या आज्ञेने तो व्याधीग्रस्त ब्राह्मणही पोटभर जेवला आणि श्री गुरूंच्या कृपाआशीर्वादाने त्या क्षणी व्याधीमुक्त झाला. ते पाहून सर्वांना मोठे आश्चर्य वाटले. सिद्धयोगी नामधारकाला म्हणाले, नामधारका, सूर्योदय झाला असता अंधार शिल्लक राहील का? श्री guru दत्तात्रय यांची कृपा झाली असता मनुष्याचे पाप, ताप, दैन्य, दुःख राहीलच कसे? श्री guru कृपा झाली असता मनुष्याचे जन्म जन्मांतरीचे सर्व दोष नाहीसे होतात. ग्रंथकार सरस्वती गंगाधर श्री गुरुचरित्र विस्ताराने सांगतात. ज्याला आपले कल्याण व्हावे असे वाटते त्याने ते श्रद्धापूर्वक एकाग्र चित्ताने श्रवण करावे. जे कोणी हे श्री गुरुचरित्र भक्तिभावाने श्रवण करतील त्यांना कोणतेही दुःख भोगावे लागणार नाही, त्यांना सर्व सुखांची प्राप्ती होईल. हे त्रिवार सत्य आहे. अशा रीतीने श्री गुरुचरित्रामृतातील श्री गुरूंचे करंजनगराभिमन व विप्रोदरव्यथा निवारण नावाचा तेरावा अध्याय समाप्त. श्री गुरु दत्तात्रय अर्पणास्तु. श्री gurudev Datt. अध्याय चौदावा. क्रूर यवन शासन सायंदेव वरप्रदान. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. नामधारक सिद्धयोगांना नमस्कार करून व त्यांचा जय जयकार करून म्हणाला, अहो योगीश्वर, तुम्ही प्रत्यक्ष ज्ञानसागर आहात. आता मला गुरुचरित्रातील पुढचा कथाभाग सांगा, त्यामुळे मला ज्ञानप्राप्ती होईल. पोटदुखी असलेल्या ब्राह्मणावर श्री गुरु प्रसन्न झाले. मग पुढे काय झाले ते मला सविस्तर सांगावे. नामधारकाने अशी विनंती केली असता सिद्धयोगी म्हणाले, बा शिष्या ऐक, श्री गुरुचरित्र म्हणजे भक्तासाठी कामधेनूच आहे. श्री गुरूंनी ज्यांच्या घरी भिक्षा मागितली त्या सायंदेव ब्राह्मणावर ते प्रसन्न झाले. ते सायंदेव म्हणाले, तू माझी सेवा केलीस त्यामुळे मी प्रसन्न झालो आहे. तुझ्या वंशात उत्तरोत्तर गुरुभक्त जन्मास येतील. गुरूंनी असा आशीर्वाद दिला असता सायंदेव अतिशय आनंदित झाला. श्री गुरूंच्या चरणांना त्याने पुन्हा पुन्हा वंदन केले. श्री गुरूंचा जय जयकार करीत तो म्हणाला, गुरुदेव, आपण त्रयमूर्तीचा अवतार आहात. केवळ अज्ञानामुळे तुम्ही लोकांना मनुष्य वाटता. तुमचे महात्म्य वेदांनाही समजत नाही. तुम्ही प्रत्यक्ष ब्रह्मा, विष्णू, महेश आहात. आपल्या भक्तांचा उद्धार करण्यासाठी, त्यांचे रक्षण करण्यासाठी, त्यांना सन्मार्गाला लावण्यासाठी तुम्ही मनुष्याचा वेश धारण केला आहे. मी तुमचे महात्म्य वर्णू शकत नाही. तथापि माझी एक आपणास प्रार्थना आहे. माझ्या कुळात भक्तीची परंपरा कायम राहो. माझ्या कुळातील सर्वांना पुत्र पौत्रादी सर्व सुखे प्राप्त होत. शेवटी परलोकी त्यांची सद्गती लाभो अशी प्रार्थना करून सायंदेव म्हणाला, गुरुदेवा, मी एक सध्या एका मोठ्या संकटात आहे. मी ज्या यवनाकडे सेवा चाकरी करतो तो यवन अत्यंत क्रूर दुष्ट बुद्धीचा आहे. तो दरवर्षी ब्राह्मणांना ठार मारतो. आज त्याने मला ठार मारण्याचे ठरविले आहे. त्यासाठी त्याने मला बोलाविले आहे. आज मी त्याच्याकडे गेलो की तो नक्कीच माझे प्राण घेईल. गुरुदेव, आज मला तुमचे चरण दर्शन झाले असतानाही मला त्या यवनाकडून मरण येणार हे कसे काय? सायंदेव असे म्हणाला असता श्री गुरु त्याच्या मस्तकावर वरदहस्त ठेवून म्हणाले, तू तू कसलीही काळजी करू नकोस. तू मनात भीती न बाळगता त्या यवनाकडे खुशाल जा. तो तुझे काहीही वाईट करणार नाही. तो तुला अत्यंत प्रेमाने परत पाठवील. तू परत येईपर्यंत मी येथेच थांबणार आहे. तू परत आलास की मी येथून जाईन. तू माझा भक्त आहेस. तू वंश परंपरागत सर्व सुखे प्राप्त होशील. तुझ्या वंशवेलीचा विस्तार होईल. तुझ्या घरी लक्ष्मी कायम राहील. तुझ्या कुळातील सर्वजण शतायुष्य होतील. श्री गुरूंनी असा वर दिला असता आनंदी झालेला सायंदेव त्या यवनाकडे गेला.
सायंदेवाने त्या यवनाकडे पाहिले. तो काय, तो क्रूर यवन त्या याला यमासारखा वाटला. सायंदेवाला पाहताच तो यवन क्रोधाने लालेलाल झाला. त्याला तो अग्निसारखा भयंकर तेजस्वी दिसू लागला. हा काय चमत्कार आहे त्याला समजेना. अत्यंत संतापलेला तो यवन घरात गेला. त्याला चक्कर येऊ लागली. तशातच स्थितीत तो आडवा झाला. त्याला झोप आली. अशा स्थितीत त्याला एक स्वप्न पडले. कोणीतरी एक तेजस्वी ब्राह्मण त्याच्या शरीरावर शस्त्राने घाव घालून त्याचे शरीर अवयव तोडीत आहेत. अत्यंत घाबरलेला तो यवनाला जाग आली. तो धावतच घराबाहेर आला. तो भयभीत होऊन बसलेल्या सायंदेवाला शरण गेला. त्याच्या पाया पडू लागला. आपल्याला इकडे कोणी बोलाविले, आपण कृपा करून परत जा अशी विनंती करून त्या यवनाने सायंदेवाला वस्त्रालंकार देऊन निरोप दिला. सायंदेवाला अत्यंत आनंद झाला. त्याने सुटकेचा श्वास सोडला. त्याच्या जीवावर बेतलेले संकट नाहीसे झाले. तो मनात श्री गुरूंचे चिंतन करीत होता. त्याच्या हृदयात नामस्मरण चालू असते. त्याला कसलीही भीती असत नाही. त्याला मृत्यूचीही भीती नसते. त्याच्यावर श्री गुरूंची कृपा असते. त्याला यमाचीही भीती असत नाही. त्या यवनाने सायंदेवाला परत जाण्याची विनंती केली असता आनंदित झालेला सायंदेव धावतच श्री गुरूंना म्हणजे श्री नरसिंह सरस्वतींना भेटण्यासाठी गेला. नदी तीरावर सद्गुरू नरसिंह सरस्वती आपल्या शिष्याच्या समवेत बसले होते. सायंदेवाने श्री गुरूच्या चरणावर मस्तक ठेवले. त्याने श्री गुरूचे स्तवन करून त्यांना सगळा वृत्तांत सांगितला. त्यावेळी आम्ही आता दक्षिणेकडे तीर्थयात्रेसाठी जात आहोत असे श्री गुरूंनी सांगितले. हे ऐकताच सायंदेव हात जोडून म्हणाला, गुरुदेव, मलाही तुमच्या बरोबर न्या. तुमच्याशिवाय मी एक क्षणही राहू शकत नाही. आपण रक्षण करते आहात, त्यामुळेच मला आज जीवनदान मिळाले. भगीरथाने आपल्या पूर्वजन्माच्या उद्धारासाठी गंगा आणली, त्याप्रमाणे तुम्ही मला भेटला आहात. आपण भक्तवत्सल आहात, मग माझा त्याग का करता? आता काही झाले तरी मी तुमच्या बरोबर येणारच असे सांगून सायंदेवाने श्री गुरूंच्या चरणांना मिठी मारली. सायंदेवाने अशी विनंती केली असता प्रसन्न झालेले श्री गुरु नरसिंह सरस्वती त्यांना समजावीत म्हणाले, सायंदेवा, आम्ही दक्षिणेकडे तीर्थयात्रेसाठी जात असलो तरी पंधरा वर्षांनी पुन्हा तुला दर्शन देऊ. आम्ही तुझ्या गावाजवळूनच राहू. मग तू आपल्या पुत्र कलात्रासह मला भेटावयास ये. आता तू कसलीही चिंता करू नकोस. तुझी सर्व संकटे नाहीशी झाली आहेत असे आश्वासन देऊन श्री गुरूंनी सायंदेवाच्या मस्तकावर वरदहस्त ठेवला. मग ते आपल्या शिष्यासह तीर्थयात्रा करीत करीत वैजनाथ क्षेत्री आले. ते तेथे गुप्तपणे राहिले. ही कथा ऐकल्यावर नामधारकाने सिद्धांना विचारले, श्री गुरु नरसिंह सरस्वती वैजनाथ क्षेत्री गुप्तपणे का राहिले? त्यांचे जे शिष्य होते त्यांना कोठे ठेवले? सर्व इच्छा पूर्ण करणारे श्री गुरुचरित्र म्हणजेच साक्षात कामधेनू आहे. सिद्धयोगी ते नामधारकाला सविस्तर सांगत आहेत. श्री गुरु नरसिंह सरस्वती दक्षिणेकडे तीर्थयात्रेला गेले. ती सुरस कथा पुढील अध्यायात आहे. ती ऐकण्याची मन एकाग्र करा. अशा रीतीने श्री गुरुचरित्र सारामृतातील क्रूर यवन शासन व सायंदेव वरप्रदान नावाचा चौदावा अध्याय समाप्त. श्री गुरु दत्तात्रय अर्पणास्तु. श्री gurudev Datt. अध्याय पंधरावा. श्री गुरुचे वैजनाथ क्षेत्री गुप्त वास्तव्य तीर्थयात्रा निरूपण. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. सिद्धयोगी नामधारकाला म्हणाले, बाशिष्या नामधारका, तुझी गुरुचरणावरती असलेली भक्ती पाहून मला अतिशय आनंद होत आहे. खरोखर तू धन्य आहेस. तू मला विचारले श्री नरसिंह सरस्वती वैजनाथ क्षेत्री गुप्तपणे का राहिले, त्याचे कारण ऐक. श्री गुरु वैजनाथ क्षेत्री आले असता त्यांची ख्याती सर्वत्र पसरली. अनेक लोक त्यांच्या दर्शनासाठी येऊ लागले. अनेक लबाड स्वार्थी लोक आपल्या इच्छा वासना पूर्ण करण्यासाठी येऊ लागले. या कलियुगात अनेक लोक केवळ आपल्या वासना पूर्तीसाठी शिष्यत्व स्वीकारतात. त्यांना आपल्या गुरुपासून ज्ञान नको असते, त्यांना आपल्या वासना पूर्ण करायच्या असतात. पूर्वी परशुरामाने पृथ्वी निशस्त्र करून ब्राह्मणांना दिली, पण ब्राह्मणाच्या कामना काही कमी झाल्या नाहीत. अनेक गोष्टी मागण्यासाठी ते येत होते. त्यांच्या मागण्या काही अंतच नव्हता, म्हणून तर ते गुप्त झाले. विश्वव्यापक परमेश्वर काहीही देऊ शकतो, पण वरदातांनाही पात्र पात्रतेचा विचार करावा लागतो. स्वार्थी लबाड लोकांचा उपासवर्ग होऊ नये म्हणून श्री गुरु गुप्तपणे राहू लागले. नामधारका, त्यावेळी श्री गुरु आपल्या सर्व शिष्यांना जवळ बोलावून म्हणाले, तुम्ही आता भारतभर तीर्थयात्रा करत फिरा. सर्व तीर्थयात्रा पूर्ण झाल्यावर श्री शल्य पर्वतावर या. श्री गुरूंची अशी आज्ञा केली असता सर्व शिष्यांनी अतिशय दुःख झाले. ते गुरूंच्या चरणांना वंदन करू लागले. स्वामी, आम्हाला असे दूर का लोटता? तुमच्या केवळ दर्शनानेच आम्हाला सर्व तीर्थांची प्राप्ती होते. तुमचे सोडून चरण सोडून आम्ही कुठे जाणार? श्री गुरुचरणाची सर्व तीर्थे असतात, सर्व वेदशास्त्रे असतात. जवळ असलेल्या कल्पवृक्षाचा त्याग करून रानावनात कशासाठी जावे? त्यावर श्री गुरु म्हणाले, तुम्ही सर्व संन्यासी आहात. अधिक काळ जो संन्यासी आहे त्याने एकाच जागी पाच दिवसांपेक्षा अधिक काळ राहू नये, म्हणून तुम्ही सर्वजण सर्वत्र भ्रमण करा. त्यामुळे तुमचे मन स्थिर होईल. मग एकाच जागी राहावे, या तीर्थाटनात तुम्हाला अधिक ज्ञान मिळावे अशी आमची इच्छा आहे. बहुधान्य सत्सवरात आम्ही श्रीशैल्य क्षेत्री असू, तेथेच आपली भेट होईल. श्री गुरूंनी असे सांगितले असता सर्व शिष्य त्यांच्या पाया पडू लागले. तुमचे वाक्य आम्हाला परिसासमान आहे. जो आपल्या गुरूंची आज्ञा मानत नाही तो भयंकर अशा रौरव नरकात जातो. गुरूंची आज्ञा पाळणे हे शिष्याचे कर्तव्यच आहे. म्हणून आम्ही आता तीर्थयात्रा करू. आम्ही कोणकोणत्या तीर्थक्षेत्री जावे हे कृपा करून सांगा. तुम्ही सांगाल त्या ठिकाणी आम्ही जाऊ. शिष्यांनी असे विचारले असता श्री गुरु प्रसन्न झाले. ते म्हणाले, तुम्ही सर्वप्रथम काशी क्षेत्री जा. काशी या भूमंडलावरील तीर्थराज आहे. असे सांगून त्यांनी गंगा, यमुना, सरस्वती, वरुणा, कुशावर्ता, कृष्णा, वेणी, वितस्ता, शरावती, मरुर्धा, असिवनी, मधुमती, सुरनदी, चंद्रभागा, रेवती, शरयू, गौतमी, वेदिका, कौशिका, मंदाकिनी, सहस्रवक्ना, पूर्णा, बहुदा, वरुणा, वैरोचनी, सन्निहिता, नर्मदा, गोदावरी, तुंगभद्रा, भीमा, अमरजा, पाताळगंगा, कावेरी, ताम्रपर्णी, कृतमाला, पंचगंगा, मलप्रभा, श्वेतशृंगी या नद्यांच्या तटक यात्रा कराव्यात. म्हणजे सर्व तीर्थाचे दर्शन घेतल्याचे पुण्य प्राप्त होईल. या नद्यामध्ये स्नान करून जवळपासची सर्व गावे व परिसर पाहावेत. प्रत्येक ठिकाणी कृच्छ्रव्रत करावे. श्री गुरूंनी आपल्या शिष्यांना गयातीर्थ, रामेश्वर, श्रीरंग, पुष्कर, बद्री, केदार, कुरुक्षेत्र, महालय, सेतुबंध, गोकर्ण, कोटीतीर्थ, जगन्नाथपुरी, भीमेश्वर, अयोध्या, मथुरा, द्वारका, कुशावर्ता, कुंभकोण, हरिहरेश्वर, गाणगापूर, नरसिंहतीर्थ, कोल्हापूर, भिल्लवाडी, अमरापूर, युगालय, शूर्पालय, पिठापूर, शेषाद्री, वृषभाद्री, श्रीशैल्य इत्यादी अनेक तीर्थक्षेत्राचे महात्म्य सांगून त्यांचे दर्शन घेण्याची आज्ञा केली. श्री गुरूंनी अशी आज्ञा केली असता सर्व शिष्य ती आज्ञा मान्य करून तीर्थयात्रेला गेले. श्री गुरु वैजनाथ क्षेत्री गुप्तपणे राहिले. सरस्वती गंगाधर सांगतात, आता पुढील कथा श्रवण करा, म्हणजे सर्व इच्छा पूर्ण होतील. श्री गुरुचरित्र कामधेनू आहे, त्याचे श्रवण पठण केले असता चारी पुरुषार्थ प्राप्त होतात. अशा रीतीने श्री गुरुचरित्रामृतातील तीर्थयात्रा निरूपण नावाचा पंधरावा अध्याय समाप्त. श्री गुरु दत्तात्रय अर्पणास्तु. श्री gurudev Datt.